वाघोलीत आक्या बनसोडेवर झालेला जीवघेणा हल्ला आता एकदम फिल्मी कटापर्यंत पोचला आहे. कारण हा हल्ला फक्त रँडम रस्त्यावरून आलेल्या गुंडांनी केला असं आता बोललं जात नाहीये. मंडळी, सोशल मीडियावर प्रचंड चर्चा सुरू आहे की या हल्ल्यामागे रील स्टार शिकोऱ्या आणि सिध्या वाघमारे यांचं नावही आहे. हो, ज्यांच्यासोबत अक्क्याचा काही महिन्यांपासून तुफान वाद सुरू होता. स्टोरीवर टोमणे, लाईव्हमध्ये अपमान, कमेंटमध्ये एकमेकांना डायरेक्ट टार्गेट करणं, हे सगळं आपण पाहिलंच आहे. काही मेसेजेस तर असे लीक झालेत ज्यात त्याला रस्त्यावर उतरवायचंच असं बोलल्याचंही दिसतंय. काय हे फक्त बोलाचालीतलं होतं की खरंच एक कट रचण्यात आला होता? पोलीस सूत्रांनुसार सध्या अक्क्याचा स्वतःचा मोबाईल तपासला जातोय आणि काही व्हॉट्सअप चॅट्समध्ये ह्या तिघांचं नाव एकत्र येतंय. मग काहींचं म्हणणं काय, अक्क्या स्वतः या कटाचा बळी आहे की तो देखील या सगळ्या गेममध्ये ओपनिंग प्लेअर होता? कारण हल्ली व्ह्यूज आणि प्रसिद्धीसाठी लोक स्वतःवरही ड्रामा सेट करतायत, हे तर आपण अनेकदा पाहिलंय. पण अक्क्याच्या कुटुंबियांचा मात्र ठाम दावा आहे, अक्क्या अजूनही ICUमध्ये आहे, आम्ही केवळ त्याच्या बचावासाठी प्रार्थना करतोय. मंडळी, खरं काय आहे हे पोलीस तपासात लवकरच बाहेर येईल, पण एक मात्र नक्की, हा प्रकार जसा जसा पुढे जातोय तसं तसं त्याच्यातलं रहस्य आणखी वाढत चाललंय. तुम्हाला काय वाटतं, खरंच सिध्या वाघमारे आणि शिकोऱ्याचं यात हात आहे का, की हे सगळं फक्त अफवा आहेत? तुमचं मत कमेंटमध्ये सांगा आणि अशाच धक्कादायक बातम्यांसाठी हवामान इन्फोला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.